आणि आजच्या प्रबुद्ध भारताच्या विशेष चर्चासत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एक नवीन विषय आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. आपण पाहतोय की गेल्या चार ते पाच दिवसांपासून माध्यमांमध्ये, विशेषतः राष्ट्रीय माध्यम असतील आणि अ, संबंध महाराष्ट्रभरातील माध्यम असतील, एक विषय फार महत्त्वपूर्ण तो चर्चेला जातोय आणि तो म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये जे शहात्तर लाख मतांचे जे काही गौड बंगाल आहे त्या संदर्भातला विषय चर्चेला जातोय आणि या संदर्भातील याचिका वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक रिट पिटिशन दाखल केली होती आणि ती याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. काय नेमका हा सगळा संबंध प्रकार आहे याविषयी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत senior advocate advocate Priyadarshi Telang sir. Telang sir मानवाधिकार कार्यकर्ते आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि सोबतच वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाचे ते राष्ट्रीय महासचिव सुद्धा आहेत. सर, तुमचं स्वागत आहे आजच्या प्रबुद्ध भारताच्या विशेष चर्चासत्रामध्ये.
जय जय भीम.
जय भीम. सर, माझा पहिलाच प्रश्न आहे की आपण विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस बघितली, काय नेमकं या निवडणुकीमध्ये गौड बंगाल झालंय?
विधानसभेच्या निवडणुकांमध्ये इलेक्शन कमिशन स्वतःच असं म्हणताय की सहा वाजल्याच्या नंतर सहा पॉईंट शून्य आठ टक्के मतदान वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे एकूण मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीने जर आपण विचार केला तर ते साधारणतः शहात्तर लाख मतदान वाढलेलं आहे आपल्याला दिसून येते.
हम्म. हो.
आणि आणि म्हणून मग हे जर मतदानाने मतदान प्रक्रियेमध्ये ठरवलेल्या वेळेच्या नंतर जर मतदान होत असेल तर ते नंतरचं मतदान कसं करून घेतलं जावं याची स्वतःची निवडणूक आयोगाची प्रक्रिया आहे.
हम्म.
त्यांचं हँडबुक आहेत, त्या हँडबुकमध्ये एकंदरीतच प्रोसेस लिहिली गेली आहे, पूर्ण प्रणाली लिहिली गेली आहे आणि त्याच्यात असं म्हटलं गेलं आहे की एखाद्या पोलिंगवर पोलिंग स्टेशनमध्ये सहाच्या नंतर त्या पोलिंग स्टेशनच्या आवारात लोक असतील तर शेवटच्या माणसापासून एक नंबरचं टोकन देत पहिल्या माणसापर्यंत आलं पाहिजे, जेणेकरून किती लोकांनी मतदान दिलं याचा रेकॉर्ड हा पोलिंग ऑफिसर ठेवू शकतो.
हम्म. हम्म.
आणि मग अशा सगळ्या विधानसभेमध्ये, संपूर्ण विधानसभेमध्ये अशा किती पोलिंग स्टेशनमध्ये असं मतदान झालंय याचा रेकॉर्ड सुद्धा रिटर्निंग ऑफिसरला ठेवावा लागतो.
हम्म.
हा त्यांच्या हँडबुक मधला भाग आहे आणि तो गोळ आपल्याला निवडणूक ज्या दिवशी निकाल आलेत त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी आपण वाढलेला दिसलेला वाढलेला दिसून येतो.
हो. हं.
म्हणजे मग हे वाढलेलं जे मतदान आहे याचा रेकॉर्ड इलेक्शन कमिशननी मेंटेन करावा असं मॅन्डेटरी आहे, ऐच्छिक नाही, ते केलंच पाहिजे असं गरजेचं आहे.
हं. हं. हं, हं.
त्यांच्या प्रक्रियेमध्ये लिहिलं आहे जेणेकरून जे चेक्स अँड बॅलन्स निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये काही धांदली होऊ नये, गडबड होऊ नये म्हणून इलेक्शन कमिशननी जी प्रक्रिया नोंदवली आहे त्या प्रक्रियेमध्ये चेक्स अँड बॅलन्स राहावेत म्हणून हा कारभार त्यांनीच करायचा आहे, त्याच्या पोलिंग ऑफिसरनी करायचा आहे, त्याच्या रिटर्निंग ऑफिसरनी करायचा आहे.
हो. हं. हो. हं.
आणि तो केला गेला जर नसेल तर त्याच्यात गडबड झाली याला शंकेला वाव असतो आणि त्या प्रक्रियेमध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे असं आपल्या मनाला वाव असते.
हं. हं.
ती अकाउंटेबिलिटी यांचीच आहे, ती अकाउंटेबिलिटी आणि पारदर्शकता आणि त्यांचं उत्तरदायित्व हे त्यांनीच मांडायचं आहे.
हो.
ते मांडल्या जात नाही आहे, शंकेला वाव आहे आणि म्हणून मग ती धांदली झाली असं आपल्याला दिसून येत.
हं. हं. ओके. सर, याला याच अनुषंगाने आपण ज्यावेळेस म्हणतोय की धांदली झाली आहे निवडणुकीमध्ये एकूणच सगळ्या कारभाराविषयी, काय मुद्दे तुम्ही कुठल्या टेक्निकल बेसिसवर तुम्ही ही रिट पिटिशन मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केली होती आणि कोर्टाने ती ऍक्सेप्ट सुद्धा केली होती, तर त्यातले काय प्रमुख मुद्दे तुमचे होते? आपण जरा लोकांना ही सगळी लिगल प्रोसेस अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगूया. काय नेमके तुमचे मुद्दे होते आणि पहिल्यांदा कोर्टाने ज्यावेळेस ते ऍक्सेप्ट केली ते रिट पिटिशन, त्यावेळेस आर्ग्युमेंट काय होतं?
पिटिशन पिटिशनचे ज्या दिवशी निकाल आला बऱ्याचशा माध्यमांनी ज्या पद्धतीनं मांडलं ते मला वाटतं त्यांनी फक्त जजमेंटचा काय एक शेवटचा किंवा पूर्वीचा भाग वाचला आणि त्याच्यावर आपली मांडणी केलेली असं दिसते.
हम्म.
पण रिट पिटिशन मध्ये पिटिशनरनी काय मांडलेलं आहे, काय विनंती केली आहे कोर्टा माननीय कोर्टाकडे, याच्याकडे त्या सगळ्या ज्या ज्या माध्यमांनी मांडलं त्यांनी काही चर्चा केलेली आपल्याला दिसत नाही.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी गंभीरपणे ते पिटिशन्स बघितली असं मला दिसत नाही.
हम्म.
पिटिशन्स मध्ये जे महत्वाचे तीन चार मुद्दे होते त्याच्यातला एक प्रमुख मुद्दा जर होता की <clears throat>
हम्म. हम्म.
मतदान केंद्रावर सहा वाजल्याच्या नंतर जे टोकन वाटायचे असतात ते टोकन वाटल्याची अचूक संख्या किती आहे आणि त्या टोकन ज्या ज्या पोलिंग स्टेशनवर अशा टोकन वाटल्या गेल्या आहेत असं एकूण विता मतदारसंघातली आणि एकूण विधानसभा संघातली माहिती इलेक्शन कमिशननी द्यावी आणि त्याच्या संदर्भात माननीय हायकोर्टाने निर्देश द्यावेत, हा एक महत्वाचा भाग त्याच्यातला होता.
हम्म. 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 हम्म.
हे का होतं? जेणेकरून ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पारदर्शक आहे आणि ज्या लोकांनी ही निवडणूक घडवून आणली, कंडक्ट केलं आहे, त्यांचं उत्तरदायित्व आहे. हे काय सांगतं, हे कोण सांगतं?
हो.
तर इलेक्शन कमिशननी प्रकाशित केलेला दोन हजार तेवीसचं हँडबुक सांगते, त्यांचं जे मॅन्युअल आहे इलेक्शनसाठीचं ते सांगतं.
हो.
आता हे मॅन्युअलमध्ये दोन सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहेत.
हम्म.
कोणाकोणासाठी आहेत? तर एक कॅन्डिडेट आणि मतदारांसाठी आहे आणि दुसरे सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहेत जे इलेक्शन कंडक्ट करणारे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी आहे.
हम्म.
मग ते पोलिंग ऑफिसर्स असतील किंवा रिटर्निंग ऑफिसर्स असतील, त्यांच्यासाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत की
हम्म. हो.
प्रक्रिया कशी राबवायची, नोंदणी कशी करायची, ईव्हीएमची नोंदणी कशी करायची, ईव्हीएमच्या बॅटरीची नोंदणी कशी करायची, या ज्या प्रोसेसेस आहेत किंवा ज्या ज्या ईव्हीएम मध्ये मतदान झालं आहे त्याचा क्रमांक काय आहे आणि काउंटिंग मधलं जे ईव्हीएम आहे त्याचा क्रमांक काय आहे हे तपासणं, या सगळ्या ज्या प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेसेसचं एक सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहे जे इलेक्शन कंडक्ट करणारे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते पोलिंग ऑफिसर असतील किंवा रिटर्निंग ऑफिसर असतील, हे एक वन सेट ऑफ इन्स्ट्रक्शन आहे.
हम्म.
आणि दुसरं एक सेट ऑफ इन्स्ट्रक्शन आहे जे कॅन्डिडेट्स आणि मतदारांसाठी आहे की त्यांनी फॉर्म कसा भरायचा, ॲफिडेविट कसं लिहायचं, काय आणलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ॲफिडेविट आला, आधी नव्हतं ॲफिडेविट, पण मग काय असलं पाहिजे, काय केलं गेलं पाहिजे, प्रचार कुठपर्यंत केला पाहिजे, किती वाजेपर्यंत केला पाहिजे, हिशोब कधी दिला पाहिजे, किती दिवसात दिला पाहिजे, रोजचा हिशोब कोणी द्यायचा, हा या सगळ्या एक सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहे जे कॅन्डिडेटसाठी आहे किंवा मतदारांसाठी काही प्रमाणात, राईट.
हो. हो. हम्म. हो. हम्म.
आता हे जे इलेक्शन ऑफिसर्स आहेत त्यांनी कसं कंडक्ट करायचं आणि जर सहा वाजल्याच्या नंतर मतदान होत असेल तर त्याचे पण सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहेत.
हम्म.
पूर्ण अपेंडिक्स फॉर्मॅट दिला गेला आहे की सोळा मध्ये काय माहिती पाहिजे, सतरा मध्ये काय माहिती पाहिजे. ती माहितीच्या आधारावर जर सहा वाजल्याच्या पुढे मतदान होत असेल तर त्याचं शेवटच्या माणसाला टोकन देणं शेवटच्या नंबर पासून तर पहिल्या नंबर पर्यंत, जेणेकरून आपल्याला त्या पोलिंग स्टेशनवर किती झालाय मतदान हे समजेल.
हम्म. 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 हो. बरोबर.
याचा एक निर्देश कोर्टाने द्यावेत आणि इलेक्शन कमिशन कडून ती माहिती मागावी, कारण या पिटिशनचा आधार जो होता तो पिटिशनरनी जी माहिती मागितली होती इलेक्शन कमिशनकडे, इलेक्शन कमिशन तिथे असं म्हणाल की आमच्याकडे ही माहिती उपलब्ध नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि इलेक्शन कमिशननी स्वतःच एका प्रेस नोटमध्ये सांगितलं गेलं आहे की या मतदान केंद्रावर या या वाजल्याच्या नंतर इतका टक्केवारी मतदान झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे हे दोन ठोस पुरावे, हे काही वर्तमानपत्रातल्या आलेल्या नुसत्या बातम्या नव्हत्या, तर इलेक्शन कमिशनने दिलेली प्रेस नोट होती, इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून मिळवलेली माहिती होती, त्याच्या आधारावर पिटिशनरनी ही माहिती मागितलेली होती, राईट.
हम्म. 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 हो.
दुसरा जो महत्वाचा मुद्दा होता की <clears throat> अशी जर माहिती आणि ती प्रकाशित केलेल्या नियमानुसार आहे की नाही याचं जर उल्लंघन झालं असेल तर ते बेकायदेशीर आहे व ते अमान्य करण्यात यावी, असा पिटिशनरचा दुसरा एक महत्वाचा मुद्दा होता.
हम्म.
तिसरा जो मुद्दा होता की <clears throat> जर एखाद्या मतदान केंद्रावर जे काही मतदान झालं असेल आणि मतमोजणीच्या दिवशी जे काही मतदान मोजलं गेलं असेल याच्यात जर तफावत असेल तर रिटर्निंग ऑफिसरला निकाल घोषित करता येत नाही, त्यांनी इलेक्शन कमिशनला ते सांगावं लागतं.
हम्म. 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 कळवलं पाहिजे. हो.
इलेक्शन कमिशनच्या निर्देशानुसार जे इलेक्शन कमिशन निर्देश देतील त्याच्यानुसार त्यांना मग निकाल जाहीर करायचा असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून मग पिटिशनरने विचारलं की अशी कुठली प्रक्रिया रिटर्निंग ऑफिसरनी केली गेली आहे का,
हम्म. हम्म.
आणि त्या केली गेली असेल तर त्याचे निर्देश सुद्धा कोर्टाने द्यावेत, ही एक त्याच्यातनं एक महत्वाची मागणी होती, विनंती होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर असं इलेक् रिटर्निंग ऑफिसरने केलं गेलं नसेल तर असा घोषित करण्याचा, निकाल घोषित करण्याचा त्यांना अधिकार नसतो, ते election null and void declare करावेत, अशी एक पिटिशनरची मागणी होती.
हम्म. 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 हम्म.
आणि जर असे इलेक्शनचे रिझल्ट घोषित झाले असतील, आपल्याला माहित आहे ते घोषित झाले, ते जर घोषित झाले असतील तर या इलेक्शन सर्टिफिकेट्स परत घ्याव्यात, ही पिटिशनरची मागणी होती.
हम्म. हो. हम्म.
राईट.
हम्म. हम्म.
आता या प्रमुख आणि म्हणून मग ही जी प्रमाणपत्रे तात्काळ मागे घेण्यात यावी ही, ही महत्वाची मागणी त्याच्यामध्ये. तर या चार पाच ज्या महत्वाच्या मुद्दे होते, मागण्या विनंती होती, ती मान्य कोर्टाकडे पिटिशनरनी केली होती.
हम्म. हम्म.
आता या संदर्भामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी जे मुद्दे कोर्टामध्ये मांडले त्याच्यासाठी एक महत्वाच्या काही सुप्रीम कोर्टाचे निर्णय सुद्धा मांडण्यात आले.
हम्म. हम्म.
पण आणि हे महत्वाचे मुद्दे होते म्हणूनच ती पिटिशन ऍडमिट सुद्धा झाली, प्री ऍडमिशन स्टेजला होती.
हम्म.
आणि त्याच्यावर पुढे एक दोन तीन तारखा देण्यात आल्या आणि मग तेवीस जूनला त्याच्यावर युक्तिवाद दोन्ही पक्षाच्या यांनी तिथे युक्तिवाद केला.
बाजूला. हो. हम्म. सर, एक याच्यामध्ये फार गंमत म्हणजे तुमच्या एकूणच सगळ्या मांडणीत तीन मुद्दे प्रामुख्याने लक्षात आले. एक तर निवडणूक कशा पद्धतीने घ्यावं याचा एक आराखडा आहे आणि तो स्वतः निवडणूक आयोगाने घालून घेतला. निवडणूक आयोग ही भारतीय राज्यघटनेनुसार स्वायत्त असणारी संस्था आहे.
बरोबर.
घालून दिलेल्या सगळ्या नियमानुसार, स्वतःच्याच नियमानुसार निवडणूक आयोग स्वतःलाच कॉन्ट्राडिक्ट करते. म्हणजे एकीकडे ते म्हणते की आमच्याकडे कुठलाही डेटा नाही, म्हणजे आरटीआय मधून पण ती माहिती समोर आली, आणि दुसरीकडे जी गोष्ट त्यांना करणं बंधनकारक आहे त्याचंही नियम नियमांचं पालन झालेलं नाही. सो एक गोष्ट उघडपणे आपल्याला दिसते की नियमावली जी आहे त्या पद्धतीने झालेलं नाही आणि आरओने जे काही टोकन वाटले असतील, जो काही त्यांच्याकडचा डेटा असेल तो त्यांनीही निवडणूक आयोगाला सबमिट केलेला नाही. सो यातनं दोन गोष्टी स्पष्ट होत आहेत, एक तर यांच्याकडे डेटा नाही किंवा जो डेटा नव्हता किंवा जे काही एकूण सहा पॉईंट नव्वद टक्के मतदान झाले, एकूण शहात्तर टक्के मतदान जे आपण म्हणतोय संध्याकाळी जे टोकन वाटणं अपेक्षित होतं आणि तो डेटा आला पाहिजे होता, हो शहात्तर लाख, तर ही मॅन्युअली त्याच्यामध्ये टाकण्यात आलेली आहेत का?
शहात्तर लाख. हो.
म्हणजे मग ते आरओच्या उपस्थितीत असतील किंवा मग कोणी अजून त्या संदर्भातले वरून गायडन्स केलेत का? हा एक फार महत्वाचा कळीचा मुद्दा या निमित्तानं निर्माण होतोय की मग हे शहात्तर लाख मताचं जर आकडेवारी आयोगाकडे नसेल तर मग ही शहात्तर लाख मतदान टाकलेत कोणी?
हो, एक एक असेल की जर पोलिंग स्टेशनवर हे टोकन वाटल्या गेले नसतील तर याचा अर्थ असा की पोलिंग स्टेशनवर माणसं नव्हती, हा एक मुद्दा असू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
जर माणसं नसतील तर मग जे ईव्हीएम आहे त्याच्या पुढे आणखी ए लागला असेल, ऑटोमॅटिक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन झालं असेल ते, की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीननी ऑटोमॅटिकली मतदान टाकलं.
हो. हम्म. हम्म. हम्म.
जर त्या ऑटोमॅटिक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन नसतील तर मग त्या पोलिंग स्टेशनच्या आतमध्ये जी माणसं होती त्या आतमधल्या असलेल्या माणसांना कोणतरी निर्देश दिले असतील.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांना दुसरे कोणी तर निर्देश देऊ शकत नाही, इलेक्शन कमिशन स्वतःच निर्देश देऊ शकतं, तर त्यांच्या निर्देशानुसार मतदान झालं असेल.
हो. बरोबर. हम्म.
या तीनच पॉसिबिलिटीज आपल्याला दिसतात तिथे की हे तर
हो हो. पण या तिन्ही पॉसिबिलिटीज या सरकारच्या फेवरच्या आहेत. म्हणजे आता तेव्हाही जे रुलिंग मध्ये होते आणि आता जे रुलिंग मध्ये आलेले आहेत हे एकूणच त्यांच्या फेवरचं झालंय का?
हा या असं म्हणायला खूप मोठा वाव आहे, कारण जी माणसं तिथे उपस्थित पाहिजे, मतदार तिथे उपस्थित पाहिजे होता, तो मतदारचा रेकॉर्ड इलेक्शन कमिशनकडे नाहीये.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
मतदान टाकलं जर असेल त्या सगळ्या मतदारांनी तर त्याचा रेकॉर्ड असला पाहिजे.
हम्म.
ते मतदारांचा रेकॉर्ड नाही आहे म्हणजे ती माणसं तिथे उपस्थित नाहीये, याचा हा एक अर्थ होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण मतदान झालाय का, तर झालाय असं इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणताय.
बरोबर.
त्यांच्या प्रकाशित केलेल्या प्रेस रिलीज मध्ये ते म्हणतायत की हो मतदान झालंय.
बरोबर.
मग तितक्या टक्क्यांनी जर मतदान तुमचं झालं असेल सहा वाजल्याच्या पुढे आणि तुमच्याकडे रेकॉर्ड जर नसेल तर माणसं किती मतदार होते हे जर तिथे नसतील तर मग ते मशीन स्वतःच ऑपरेट झाले असतील किंवा मग तिथे उपस्थित असलेल्या माणसांनी तिथे मतदान केलेलं असेल.
हम्म. हम्म. हम्म.
या त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पॉसिबिलिटीज नाही आहेत. किंवा मग इलेक्शन कमिशननी मान्य करावं की या ज्या मशीन्स आहेत त्या रिमोटली रिग केल्या जाऊ शकतात, या रिमोटली हायजॅक केल्या जाऊ शकतात, हॅक केल्या जाऊ शकतात आणि हॅक करून मग ते मतदान झालं असेल, ही एक पॉसिबिलिटी आहे.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं. हं. हो. हं, हं, हं.
पण इलेक्शन कमिशन असं मानायलाच तयार नाही की या मशीन हॅक होतात म्हणून. मग मतदान केलं कोणी हा प्रश्न अनुत्तरित आहे.
हं, हं. हो. हो.
आणि हेच कोर्टाकडे आपण विचारणा करत होतो पिटिशनच्या माध्यमातून आणि युक्तिवादाच्या माध्यमातून की मतदान कोणी केलं.
हं. हो. हं.
म्हणजे इलेक्ट्रोलमध्ये इलेक्ट्रोल लिस्टमध्ये मतदान वाढलं आहे का याची आपण काही चर्चा त्याच्यात करत नव्हतो. आपण एवढीच विचारणा करत होतो की सहाच्या नंतर किती मतदान झालंय, तर तेवढे टक्क्यांनी मतदान झालंय असं इलेक्शन कमिशन टाकते, जे रफली आकडा शहात्तर लाखापर्यंत येतोय.
हं.
मग कुठल्या पोलिंग स्टेशनवर, त्या किती पोलिंग स्टेशनवर विधानसभेमध्ये आणि एकूण मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये याची अचूक आकडेवारी इलेक्शन कमिशननी द्यावी, हा एक महत्वाचा मुद्दा त्याच्यातला होता.
हं, हं. राइट. राइट. सर, आता हे सगळं पाहिलं, शेवटचा ज्यावेळेस अ, अ, सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं त्या युक्तिवादाला तुम्ही स्वतः उपस्थित होतात.
हायकोर्टाने हायकोर्टाने
हायकोर्टात, सॉरी, सॉरी. हायकोर्टामध्ये अ, ज्यावेळेस जजमेंट ज्या दिवशी आलं त्या तुम्ही उपस्थित होता. अ, नंतरचं जजमेंट आल्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका मांडली की आता आम्ही हा विषय आता सुप्रीम कोर्टात घेऊन जाणार आहोत. काय नेमकी पुढची प्रक्रिया असणार आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये तुमचे आर्ग्युमेंट्स काय असणार आहेत या संदर्भात, की कुठल्या बेसिसवर पुन्हा तुम्ही अ, ते मांडणार आहात तिथे?
नाही, आता आता ही याचिका फेटाळताना हायकोर्ट असं म्हणालं की ही माहिती जी आहे ती काही पिटिशनरनी गोळा केलेली नाही, माहिती नायक यांनी गोळा केलेली आहे.
हं. हं. हां.
हा एक मुद्दा. आणि नायक हे महाराष्ट्रातील रहिवासी नाही, तर त्यांचा पत्ता हा दिल्लीचा आहे.
हं. हं, हं.
ही माहिती इम्पॉर्टंट आहे की माहिती कोण घेतली इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये फारकत माननीय हायकोर्टाने केलेली नाही.
हं. हं, हं.
म्हणजे जे फॅक्ट्स आहेत त्या फॅक्ट्सवर हायकोर्टाने चर्चा करण्याच्या ऐवजी माहिती कोण घेतली हा मुद्दा तिथे उपस्थित केला.
हं. हां.
दुसरा जो मुद्दा उपस्थित तिथे केला गेला की हे इलेक्शन पिटिशन का केले गेले नाही, रिट पिटिशन का केले गेले.
हं.
आता <clears throat> जे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट आहे त्याच्यामध्ये सेक्शन एटी नुसार आपण इलेक्शन पिटिशन करू शकतो. पण इलेक्शन पिटिशन कोण करू शकतं, तर एक जे ज्यांनी जे डिफिटेड कॅन्डिडेट आहेत ते करू शकतात, किंवा ज्या ज्या सगळ्या कॅन्डिडेटनी इलेक्शन लढले आहे ते इलेक्शन पिटिशन करू शकतात, किंवा त्या मतदारसंघातला मतदार हे सुद्धा इलेक्शन पिटिशन करू शकतो.
बरोबर. हं. हो. बरोबर. हं. हो. बरोबर.
पण त्या इलेक्शन पिटिशनला मर्यादा आहे, पंचेचाळीस दिवसाची मर्यादा आहे.
हं.
बरोबर.
बरोबर.
आणि मग फेरमतदानाच्या संदर्भात आपली याचिका होती का? तर नाही. रिझल्टच्या संदर्भात आपली याचिका होती का? तर नाही.
नाही.
मतदानामध्ये नाव नाही नोंदवल्या गेलाय, गाळ झालाय, याच्या संदर्भातली आपली काही याचिका होती का? तर नाही.
हम्म. हम्म.
याचिका होती की ज्या पद्धतीनं इलेक्शनची प्रक्रिया राबवल्या गेली पाहिजे,
हम्म.
हे जे अप्रूव्ह केलं गेलं आहे संविधानाच्या मार्फत, इलेक्शन कमिशन इंडिपेंडंट बॉडी म्हणून, आणि फ्री अँड फेअर इलेक्शन हे basic feature of the constitution आहे, याची मान्यता आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
सुप्रीम कोर्टात कोर्टाचा या संदर्भामध्ये केशवानंद भारतीच्या निकालामध्ये ते नमूद आहे की फ्री अँड फेअर इलेक्शन हे कॉन्स्टिट्युशनल फीचर आहे, बेसिक फीचर आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मग आपल्या आपली जी पिटिशन आहे ती इलेक्शन पिटिशन होऊ शकत नाही, ती रिट रिट पिटिशन आहे.
हम्म.
आणि मग ती रिट पिटिशन आहे याच्या संदर्भातले दाखले प्रामुख्याने आदरणीय बाळासाहेबांनी मांडताना एम एस गिल या निकालाचा तिथे पॅराग्राफ थर्टी नाईन आधार घेतला की <clears throat> जरी संविधानामधलं आर्टिकल बार करत असलं अशा याच्यासाठी तरी त्याच्यामध्ये एक्सेप्शन आहे.
हो. आधार घेतला. हो. हम्म.
ते एक्सेप्शन ते वाचून दाखवले सुप्रीम कोर्टातले, तो पूर्ण पॅराग्राफ वाचून दाखवला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरा जो एक जोशच्या केसमधला पॅराग्राफ पॅराग्राफ ट्वेंटी वन वाचण्यात आला तिथे, आणि बाळासाहेबांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये हे सुद्धा सांगितलं की इथल्या सगळ्याच मतदारांनी एम एस गिल जे वेबसाईटवर हे सगळे निकाल उपलब्ध आहेत त्याचा पॅराग्राफ थर्टी नाईन आणि जोशच्या केसमधलं पॅराग्राफ ट्वेंटी वन हे सगळेच मतदारांनी वाचावं हे अत्यंत महत्वाचं आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण <clears throat> जर एखाद्या इलेक्शनची प्रक्रिया इंडिपेंडंट बॉडी आहे आणि त्या इंडियन इंडिपेंडंट बॉडीला आपण त्यांच्या कंडक्ट ऑफ इलेक्शन्सच्या प्रक्रिया त्यांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या वर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतील तर ते लोकशाहीला घातक आहे, ते कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसीला घातक आहे, ते पार्लमेंटरी डेमोक्रेसीला घातक आहे.
हम्म. हम्म.
हा मुद्दा चर्चेमध्ये आणला गेला आणि म्हणून मग ती रिट पिटिशन व्हावी याच्यासाठी युक्तिवाद केला गेला.
हम्म. हम्म.
पण दुसरा मग मुद्दा माननीय हायकोर्टाने उपस्थित केला गेला की हे लार की हे जे पिटिशनर आहेत हे विक्रोळीमधले आहेत, त्यांनी विक्रोळी मतदारसंघामध्ये ते दाखल करायला पाहिजे होतं, मतदारसंघाच्या निमित्तानं ते दाखल करायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म. हम्म.
एकूणच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये त्यांचा काही लोकस स्टँडिंग नाही, त्यांचा काही अधिकार नाही की हे सगळंच इलेक्शन तुम्ही नल अँड व्हॉइड करा किंवा ते पूर्ण बेकायदेशीर ठरवा, असा माननीय हायकोर्टाने त्याच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केला.
हम्म. हम्म. हं, हं.
आता मुळात जसं मी म्हणालो की इलेक्शन पिटिशन जर करायची असेल तर त्याला पंचेचाळीस दिवसाची मर्यादा आहे.
हं, हं. दिवसांचं.
त्या पंचेचाळीस दिवसाच्या मर्यादेमध्ये त्याच्यात काय इलेक्शन पिटिशन केव्हा करता येते हे सुद्धा नमूद आहे, पण त्या कारणासाठीच आपण गेलो नव्हतो आणि म्हणून ते आपल्याला इलेक्शन पिटिशन्स करता येत नव्हती, ती रिट पिटिशनच करावी लागत होती.
हो. हं. हं.
पण वारंवार हायकोर्टाने नमूद करताना त्यांच्या निवाड्यामध्ये हा मुद्दा त्याच्यात उपस्थित केला.
हं.
दुसरा जो एक मुद्दा आणखी उपस्थित केला गेला की मग एवढंच जर हे पब्लिक इंटरेस्टच्या लार्जर याच्यासाठी आहे तर मग पी I L का केल्या गेली नाही?
हं. हं. हं.
आणि म्हणून मग कोर्ट असं म्हटलं की नाही, कोर्टाचा पूर्ण दिवस याच्यामध्ये वाया गेला आणि आम्ही दंड करू शकलो असतो, पण हे पब्लिकच्या लार्जर इंटरेस्टमध्ये आहे म्हणून आम्ही दंड करत नाही आहोत.
हं. हं.
खरं पाहता कोर्टाने दंड करायला हवा होता.
हं, हं.
मग जर इतकाच कोर्टाचा वेळ वाया गेला आहे आणि जर election commission independent body free and fair election घेत नसतील, त्या एकंदरीत निवडणूक प्रक्रियेवर लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि इलेक्शन कमिशन ज्या काही प्रेस घेत आहेत किंवा जे काही वार्तांकन करतायत किंवा जे काही न्यूज रिपोर्टच्या माध्यमातून प्रेस रिलीज किंवा इंटरव्ह्यू देत आहेत, त्या सगळ्या याच्यातून जर या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांच्या मनात जर शंका होत असेल, शंका उपस्थित होत असेल, तर हा लार्जर दृष्टिकोन माननीय हायकोर्टाने घ्यायला पाहिजे होता.
हं. हं. हो. हं. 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 हं, हं.
पण दुर्दैवाने ते या जजमेंटमध्ये आपल्याला आलेलं दिसत नाही आणि म्हणून मग जे काही टेक्निकल तांत्रिक मुद्दे आहेत त्या तांत्रिक मुद्द्याच्या आधारावर ही पिटिशन रद्द झालेली आपल्याला दिसते.
हं, हं. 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 येस. अ, सर, एकूणच पाहिलं अ, या पिटिशनचा उद्देश आणि त्याचा एकूणच देशाच्या लोकशाहीवर दूरगामी होणारा परिणाम हा अत्यंत गंभीर असा मुद्दा आहे. खरं म्हणजे ही न्यायालयीन लढाई अ, म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि तुम्ही सगळे लोक मिळून जी अ, न्यायालयीन पातळीवर लढतायत ही लढाई ही देशाच्या आणि लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी लढाई आहे. खरं म्हणजे यामध्ये अ, इतर राजकीय पक्ष म्हणजे जे आत्ता विरोधी पक्षात आहेत त्यांनी फक्त लेख लिहून किंवा एका दोन पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात त्यांचं मत व्यक्त केलंय, परंतु वंचित बहुजन आघाडी किंवा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय पक्ष या न्यायालयीन लढाईमध्ये सामील झालेला नाही. काय याची कारणं असावीत आणि तुम्ही या सगळ्या अ, गोष्टीकडे कशा पद्धतीने पाहताय?
अ, इलेक्शनला चॅलेंज करण्याच्या प्रक्रिया आपल्याला हायकोर्टामध्येच दिसतात.
हम्म.
म्हणजे जसं ज्या कायद्याच्या आधारावर इलेक्शन कंडक्ट केली जातात आणि त्या इलेक्शनवर जर काही शंका असेल तर त्याच कायद्याच्या आधारावर तुम्ही कोर्टात जाऊ शकता.
हो.
दुसरं कुठलं आहे का आपल्याला, दुसरं कुठलं मेथड किंवा वेज आहेत का, तर नाही.
हम्म. नाही.
तुम्ही कदाचित न्यूजपेपरमध्ये आर्टिकल लिहून त्याविषयी जनजागृती करू शकाल, पण तुम्ही जेव्हा त्याचे ऍक्टिव्ह प्लेअर आहात, तुम्ही जेव्हा एक राजकीय पक्ष आहात आणि देशामध्ये जो कायदा आहे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट आणि त्याचे नियम, या कायद्याच्या अंतर्गत या इलेक्शनवर जर प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे असतील आणि त्याचा मार्ग फक्त कोर्ट असेल तर तुम्हाला कोर्टाचीच प्रक्रिया करावी लागेल.
हम्म. हम्म. हो. हम्म. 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 बरोबर.
आणि ते फक्त वंचित बहुजन आघाडी करताय, बाकी पक्ष त्याच्या संदर्भामध्ये पाहिजे त्या गांभीर्याने घेत नाहीत.
हम्म.
आणि आता तर मग मराठीचा आहे तर कोलीतच सगळ्या राजकीय पक्षाला घेत मिळालेला आहे.
हम्म. हो, हो.
त्याच्यामुळे ही जी इलेक्शन पिटिशन होती याच्यावर आदरणीय बाळासाहेब जसं वारंवार म्हणतायत की हा मुद्दा फार गंभीर आहे, आपण सगळ्या पक्षांना पत्र लिहिलं आहे याच्या संदर्भामध्ये, तरी सुद्धा तसुभरही प्रयत्न बाकीच्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून आपल्याला दिसत नाही.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा ते एकंदरीतच या निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात, निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि राजकीय पक्ष म्हणून जी काही रोल प्ले करायला पाहिजेत त्याच्यामध्ये ते गांभीर्याने करत नाहीत असा आपल्याला दिसून येतो.
हम्म. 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 येस सर, फार महत्वपूर्ण या निमित्तानं तुम्ही काही मुद्दे मांडलेले आहेत. शेवटचा प्रश्न या चर्चासत्रातला, न्यायालयीन लढाई एका बाजूला सुरू आहे, दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांनी सुद्धा जाहीर केलंय की आता आम्ही हा मुद्दा लोकांमध्ये घेऊन जाऊ आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा आम्ही ही लढाई देऊ. लोकांमध्ये हा मुद्दा तुम्ही कशा पद्धतीने घेऊन जाणार आहात आणि तुमची लढाईची पुढची दिशा कशी असणार आहे?
सुप्रीम कोर्टाचे जे निवाडे असतात ते त्याला कायदा त्याला कायदा म्हणूनच बघितलं जातं. आणि जसं मी म्हणालो की ही जी जोसची निकाल आहे त्याच्यामध्ये A C Jose versus Sivan Pillai जे जजमेंट आहे त्याच्यामध्ये ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत कोर्टाने, आणि पार्लमेंट सुद्धा ईव्हीएम ला मान्यता देत नाही तर बॅलेट पेपरला मान्यता देते, राईट. एकंदरीतच आपल्याला ज्या मागच्या इलेक्शन्समध्ये मग लोकसभेचं असेल, विधानसभेचं असेल किंवा त्याच्या आधीच असेल किंवा गुजरातचं झालेले इलेक्शन्स असेल, हरियाणाचे इलेक्शन असतील, आणि आता ज्या पद्धतीनं वोटर लिस्टचं व्हेरिफिकेशन करण्याचा निर्णय बिहारमध्ये घेतल्या जात आहे, तर हे एकंदरीतच या प्रक्रियेवर आणि इलेक्शन कमिशनच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आणि म्हणून मग ते लोकांपर्यंत घेऊन जाणं, मग ते कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ही जी हँडबुक आहे, हँडबुक ते फार बल्की आहे,
बरोबर. हो. हं, हं.
लोक तितकं वाचत नाही, पण त्याच्यातले महत्वाचे मुद्दे काढून हे पिटिशनच्या निमित्तानं जे महत्वाचे मुद्दे आले आहेत त्याचं लिटरेचर लोकांपर्यंत घेऊन जाणं, त्याच्या संदर्भातलं सेमिनार आणि संगोष्ठी तयार करणं, चर्चा करणं लोकांमध्ये, हा एक महत्वाचा मार्ग असेल जे लोकांपर्यंत घेऊन जाणं.
हं, हं.
आणि याच्यावरचे जे काही निर्णय आले आहेत, कंपायलेशन्स आहेत आपल्याकडे, ते घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये जाणं, असे दोन्ही मार्ग आपण पक्ष म्हणून आणि पिटिशनर म्हणून आपण करू.
हं. येस. अ, धन्यवाद सर. अत्यंत विस्तृतपणे आपण सोप्या भाषेमध्ये हा एकूणच लढा आणि त्याविषयीची कायदेशीर प्रक्रिया आपण थोडक्यात या निमित्तानं मांडलेली आहे. खरं म्हणजे आता ही लढाई आता फक्त वर्तमानपत्रात लेख लिहून होत नाहीये, तर ही लढाई आता रस्त्यावर होणार आहे आणि त्यासोबतच ती न्यायालयीनमध्ये न्यायालयात सुद्धा ती होणार आहे. या निमित्तानं अ, प्रियदर्शी सर, आपण वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद. जय हिंद.
Thank you.